नेहमीप्रमाणे काँग्रेसचे माजी खासदार हुसेन दलवाईंनी परत एकदा आपलं तोंड उघडून जी आग ओकायची आहे आणि जी हिंदू समाजाविषयी गरळ ओकायची ती ओकलेली आहे. मनुस्मृतीचा आणि संभाजी महाराजांचा संदर्भ जोडून कुठंतरी परत समाजात खळबळ माजवण्याची जी त्यांना जुना किडा आहे तो परत एकदा कुठंतरी उघडकीस आलाय. एवढ्या दिवस झालं ते खा माजी खासदार झाल्यापासून त्यांना कोण विचारत नव्हतं आणि परत एकदा कुठंतरी प्रकाश झोतात आल्या पाहिजे यासाठी गरळ ओकणं गरजेचं आहे, म्हणून त्यांनी ही गरळ ओकले. संभाजी महाराजांचं जे बलिदान आहे त्याचा संदर्भ मनुस्मृतीशी जोडण्यात आला. त्यांनी जरी ही गरळ प्रकाश झोतात येण्यासाठी ओकली असेल तरी आपण संभाजी महाराजांचा आणि मनुस्मृतीचा काय संदर्भ आहे याची संपूर्ण माहिती लाईव्ह बघणार आहोत. चॅट जीपीटीच्या माध्यमातून आपण ही संपूर्ण माहिती बघूया. सगळ्यात महत्त्वाचे आपण या तीन प्रश्नावरती फोकस करणार आहोत. सगळ्यात पहिला प्रश्न म्हणजे मनुस्मृती कुणी लिहिली, मनु हे ब्राह्मण होते का, आणि मनुस्मृतीचा आणि संभाजी महाराजांचा काय संबंध आहे, ही संपूर्ण माहिती आज आपण लाईव्ह चॅट जीपीटीच्या माध्यमातून बघणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचा आपण पहिला प्रश्न बघूया की मनुस्मृती कुणी लिहिली. जर तुम्ही चॅट जीपीटीवर अशा माध्यमातून सर्च केलं तर तुम्हाला येईल की मनुस्मृती ही प्राचीन हिंदू धर्मग्रंथापैकी एक असून महर्षी मनूंनी हे लिहिलेलं आहे. आता आपण पाहिलं की महर्षी मनूंनी हा मनुस्मृती ग्रंथ लिहिलाय. यानंतर आपण बघूया की नक्की महर्षी मनु कोण होते आणि सगळ्यात महत्वाचं ते ब्राह्मण होते का, हा प्रश्न आपण बघूया. तर इथं मी टाईप केले बघा, महर्षी मनु हे ब्राह्मण होते का, आणि त्याच्या संदर्भात चॅट जीपीटीने आपल्याला माहिती दिली आहे. महर्षी मनु हे कोणत्या वर्णातील होते याबाबत ठाम आणि एकसंध माहिती उपलब्ध नाही. पुराणे आणि विविध हिंदू ग्रंथातील त्याचा उल्लेख वेगवेगळा येतो. सगळ्यात महत्वाचं बघा, मनु हा राम, आपले जे श्रीराम आहेत त्यांच्या वंशातील सगळ्यात पहिला पुरुष म्हणून ओळखला जातो, क्षत्रिय वंशही मानले जातात. सगळ्यात महत्वाचं इथं दिलंय की ब्राह्मण नव्हते मनु हे ब्राह्मण नव्हते तर ते क्षत्रिय वंशज मानले जातात. अनेक ग्रंथामध्ये महर्षी मनूंना सूर्यवंशीय क्षत्रिय राजा म्हणून वर्णन केलं जाते. म्हणजे मनु हा एक राजा होता आणि त्यांच्या ज्ञानामुळे त्यांना महर्षी किंवा ऋषीही म्हटलं जायचं. ऋषी किंवा धर्मशास्त्रज्ञ असंही काही ठिकाणी म्हटलं गेलंय. त्यानंतर बघा, ब्राह्मण असल्याचा कुठेही त्यांचा उल्लेख सापडत नाही, असा कोणत्याही प्राचीन धर्मग्रंथात त्याचा उल्लेख येत नाही. तर तुम्हाला हे लक्षात आलं असेल की ब्राह्मणांनी ही मनुस्मृती लिहिली गेली नाही, मनुस्मृती ही मनूने लिहिली आहे आणि मनूचा जो क्षत्रिय धर्माशी, सूर्यवंशीय क्षत्रिय धर्माशी त्यांचा संबंध येतो आणि हा क्षत्रिय धर्म इक्ष्वाकू वंशजांशी निगडीत आहे. तर हा इक्ष्वाकू वंश काय आहे, इक्ष्वाकू या वंशाबद्दल सर्च करचाला त्यावेळेस सगळ्यात महत्वाचं तुम्हाला हे लक्षात येईल की इक्ष्वाकू म्हणजेच हा एक सूर्यवंशीयांचाच एक वंश आहे ज्याची स्थापना मनुचा पुत्र इक्ष्वाकूने केली. मनु कोण, ज्यानं मनुस्मृती लिहिली ते म्हणजे मनु. त्यांनी या इक्ष्वाकू वंशाची स्थापना केली. आता ह्या वंशात कोण कोण येतं? राजा इक्ष्वाकू येतोय, राजा हरिश्चंद्र आहे, राजा दिलीप आहे, राजा भगीरथ आहे आणि भगवान श्रीराम, आपण ज्यांना आपले आराध्य मानतो त्या श्रीरामही याच इक्ष्वाकू वंशातून येतात. आता सगळ्यात महत्वाची ही माहिती बघण्यासाठी आपण या व्हिडिओमध्ये होल्ड आहात की संभाजी महाराजांचा आणि मनुस्मृतीचा काय संबंध किंवा मनुस्मृतीमध्ये संभाजी महाराजांना जी शिक्षा दिली गेली आहे त्याचा कुठे उल्लेख आहे का? आता आपण इथं सर्च केलंय बघा, संभाजी महाराजांचा मृत्यू आणि मनुस्मृती यांचा काही संबंध आहे का? जसं मी इथं सर्च केलंय, तुम्ही तुमच्या चॅट जीपीटी मध्ये सर्च करून ही माहिती बघू शकता. छत्रपती संभाजी महाराज यांच्या मृत्यूचा आणि मनुस्मृतीचा कोणताही थेट संबंध येत नाही. काही ऐतिहासिक विद्वानानुसार औरंगजेबाने संभाजी महाराजांना अत्यंत क्रूरपणे ठार मारलं. यामागे हिंदू धर्माचा एका भागावर प्रभाव टाकण्याचा उद्देश होता असे काही अभ्यासक म्हणतात. म्हणजे काही अभ्यासकांच्या मते केवळ हिंदू धर्माच्या जे आपले धर्मग्रंथ आहेत त्यांना बदनाम करण्यासाठी कुठेतरी मनुस्मृतीला संभाजी महाराजांच्या बलिदानाशी किंवा त्यांना वधाशी त्यांना जोडलं गेलं. संभाजी महाराजांचा मृत्यू जो सोळाशे एकोणनव्वदला झाला, औरंगजेबाने संभाजी महाराजांना कैद केले आणि त्यांच्यावर इस्लाम स्वीकारण्याचा दबाव आणला. यामध्ये बघा तुम्हाला कुठेतरी मनुस्मृतीचा काही उल्लेख सापडतोय का? त्यांनी इस्लाम स्वीकारण्यासाठी ठाम नकार दिला, त्यामुळे त्यांना अमानुष अत्याचार करून ठार करण्यात आलं. त्यांच्या मृत्यूनंतर मराठा साम्राज्यावर तात्पुरता परिणाम झाला, जो काय पुढे चॅट जीपीटी आपल्याला संपूर्ण माहिती देते. तर इथं सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे मनुस्मृती आणि त्यांचा काही संबंध येतो का? मनुस्मृती हिंदू समाज व्यवस्थेचा नियम आहेत. यामध्ये बघा मनुस्मृतीमध्ये कोणत्याही शिक्षेचं कोणतंही प्रावधान करण्यात आलं नाही किंवा असा कोणताही टॉपिक मनुस्मृतीमध्ये नाही. संभाजी महाराज हिंदू धर्म रक्षणासाठी लढले, परंतु त्यांच्या मृत्यूचे कारण म्हणून मनुस्मृतीला थेट संबंध सापडत नाही. काही विचारवंत असे म्हणतात की mughal सत्ता हिंदू समाज व्यवस्थेला तोडण्याचा प्रयत्न करत होती आणि मनुस्मृतीमधील सामाजिक नियम हे त्याचे अस्तित्वात होते. म्हणजे केवळ जे हिंदू समाजातली जी रचना आहे तिला तोडण्यासाठी काही इस्लामिक इतिहासकाराने किंवा त्यांनाच फॉलो करून आजकालचे जे बेगडे इतिहासकार आहेत त्या इतिहासकाराने मनुस्मृतीला संभाजी महाराजांचा संदर्भ जोडून हा मनुस्मृती ब्राह्मणांनी लिहिलाय आणि ब्राह्मणांना बदनाम करण्यासाठी कुठेतरी या मनुस्मृतीचा आधार घेऊन ही संपूर्ण संरचना केल्याची दिसून येते. तर आपण जशी माहिती पाहिली या माहितीनुसार तुमची ही गोष्ट लक्षात आली असेल की मनुस्मृतीचा आणि संभाजी महाराजांच्या बलिदानाचा काही संबंध नाही. औरंगजेबानं केवळ हिंदू धर्म बदलावा आणि इस्लाम धर्मात यावं यासाठी जोरजबरदस्ती करून संभाजी महाराजांना ठार केलं आणि त्याचा संदर्भ काही इतिहासकारांनी मनुस्मृतीशी जोडला गेला. मनुस्मृती ही ब्राह्मणांनी लिहिली गेली ह्याची बऱ्याच जणांना अफवा उठवण्यात आली. तर आता आपण सर्च केलेल्या किंवा आता काढलेल्या माहितीनुसार आपल्याला ही गोष्ट लक्षात आली की मनुस्मृतीचा आणि ब्राह्मणांचा काही संबंध नाही. मनुस्मृती ज्या व्यक्तीने लिहिली, जे मनु आहेत, महर्षी मनु, ते इक्ष्वाकू वंशज आहेत ते braman नाहीत. इक्ष्वाकू वंश हा श्रीरामांचा पूर्वज आहे, याची माहिती आपण आता पाहिली. इक्ष्वाकू वंश हा श्रीरामांच्या पूर्वजांचा वंश किंवा श्रीराम हे इक्ष्वाकू वंशात येतात आणि हा वंश आहे हा कुठेतरी क्षत्रियाशी निगडीत आहे किंवा हा वंश क्षत्रिय आहे. केवळ ब्राह्मणांना बदनाम करून हिंदू धर्माच्या मुळाशी आघात करण्याचा प्रयत्न आतापर्यंत काही डावे विचारसरणीचे लोक करत आहेत. आणि बाकी मी काय जास्त सांगण्याची गरज नाही, तुम्ही सुज्ञ आहात. या संदर्भात तुमचा कोणताही प्रश्न असेल किंवा तुम्हाला काय वाटतं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.